shreeswamisamarth. आपल्या हिंदू संस्कृतीत तुळशीचं खूप विशेष स्थान आहे. मंडळी, तुळशी म्हणजे देवी लक्ष्मीचं स्वरूप आणि विष्णू म्हणजे श्रीहरी. या दोघांचा पवित्र विवाह म्हणजेच तुळशी विवाह. हा दिवस देवउठणी एकादशी म्हणून ओळखला जातो. या दिवशी भगवान विष्णू चार महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात आणि पुन्हा शुभ कार्यांना सुरुवात होते. मंडळी, या दिवसापासूनच लग्न, गृहप्रवेश, मुंज, नवीन व्यवसाय सुरू करणे इत्यादी सर्व शुभ कार्य पुन्हा सुरू होतात. मंडळी, पौराणिक कथेनुसार तुळशी देवी पूर्वजन्मी वृंदा नावाची पतिव्रता स्त्री होती. तिच्या पतीचा नाश झाल्यावर तिनं विष्णूंना शाप दिला की तू शाळीग्राम बनेल आणि मी पृथ्वीवर तुळशी रूपाने वसेन. पुढे ब्रह्मदेवांनी दोघांचा विवाह घडून आणला. त्या दिवसापासून आपण तुळशी विवाह साजरा करतो. मंडळी, दोन हजार पंचवीस मध्ये तुळशी विवाहाची तारीख आणि शुभ मुहूर्त आपण बघूया. तारीख आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. तिथी आहे देवउठणी एकादशी. एकादशी तिथी सुरू होत आहे एक नोव्हेंबर रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते एकादशी तिथी समाप्त होत आहे दोन नोव्हेंबर रात्री आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. मंडळी, विवाहाचा शुभ मुहूर्त आहे सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत. हा सर्वात शुभ काळ आहे. पूजेसाठी सर्वोत्तम वेळ म्हणजेच सूर्योदयानंतरचा काळ, म्हणजेच सकाळी नऊ वाजल्यापासून ते दुपारी बारा पर्यंत. मंडळी, या वेळेत तुळशी विवाह केल्याने संपूर्ण घरात शुभत्व, आनंद आणि समृद्धी नांदते. मंडळी, आता आपण बघूया घरच्या घरी तुळशी विवाहाची तयारी. तुम्ही घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत तुळशीच्या कुंडाजवळ हा विवाह करू शकता. साधा पण भावपूर्ण कार्यक्रम असतो. आवश्यक साहित्य लागणारे म्हणजेच तुळशीचं कुंड स्वच्छ धुवून पुसून ठेवा. शाळीग्राम किंवा मग विष्णूची मूर्ती, हळद, कुंकू, अक्षता, गंध, फुलं, तांदूळ, सुपारी, पान, नारळ आणि फळं, दिवा, तेल, अगरबत्ती, धूप, नवा मुरवा म्हणजेच लग्न दोरा, तुळशीसाठी नवी साडी, शाळीग्रामासाठी लहान धोतर, मंगळसूत्राच्या प्रतीकांसाठी दोरा, लाल फुलं, केळीची पानं, नैवेद्यासाठी गोड पदार्थ म्हणजेच खीर, पुरणपोळी किंवा मग साखरेचा हलवा.
मंडळी, आता आपण पूजेची सुरुवात संकल्प व आचमन याने करूया. तुळशीच्या कुंडासमोर उभं राहून दोन्ही हात जोडून म्हणावं, मम सर्व पापक्षयपूर्वक श्री विष्णू प्रसाद सिद्ध्यर्थ तुळशी विवाह करिष्ये. यानंतर आचमन करा. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय. मंडळी, यानं मन, शरीर आणि विचार शुद्ध होतात. त्यानंतर तुळशी आणि शाळीग्रामची सजावट. तुळशीच्या कुंडाला स्वच्छ कपड्यानं पुसून वरती सुंदर लाल किंवा पिवळी साडी घाला. तिच्या खोडावर बांगड्या, मंगळसूत्र, कुंकू, हळद लावा. शाळीग्राम किंवा विष्णूची मूर्ती पितळेच्या ताटात ठेवा. त्यांना धोतर घाला आणि फुलांनी सजवा. दोघांच्या मधोमध एक छोटासा मंडप करा, केळीच्या पानांनी फुलांनी सजवलेला. मंडळी, आता आपण तुळशी विवाह विधिक्रम बघूया. सगळ्यात आधी गणेश पूजन. सर्वप्रथम गणपतीचे पूजन करा. ओम गण गणपतेय नमः म्हणत फुलं आणि अक्षता अर्पण करा. त्यानंतर कलश स्थापना. तांब्याच्या कलशात पाणी, सुपारी, तांदूळ, पान, नारळ ठेवा. त्यानंतर तुळशी पूजन. तुळशीला हळद, कुंकू, फुलं, अक्षता अर्पण करा. ओम तुलसेय नमः म्हणत तिच्या मुळाशी पाणी अर्पण करा. त्यानंतर शाळीग्राम पूजन. ओम श्री शाळीग्रामाय नमः असं म्हणत शाळीग्रामला स्नान घालून त्यांना गंध, फुलं, तांदूळ अर्पण करा. त्यानंतर मंडप पूजन. मंडपावर कुंकू, हळद लावा आणि मंगलगीत म्हणा. त्यानंतर मंडळी मुरवा बांधणे. तुळशी आणि शाळीग्राम यांच्यामध्ये लग्नाचा मुरवा बांधा. त्यानंतर मंगलाष्टके म्हणा. मंगलाष्टक पारंपरिक पद्धतीने म्हणा, म्हणजेच शुभमंगल सावधान, सर्व देवता ऋषी पितर आज या मंगल विवाहाला उपस्थित राहा. प्रत्येक श्लोकानंतर लक्ष्मी नारायण की जय असं म्हणा. मंडळी, त्यानंतर अक्षदा अर्पण. हातात अक्षता घेऊन दोन्हीवर टाका, जसं खऱ्या लग्नात करतात. त्यानंतर मंडळी आरती. दोघांची आरती करा आणि घंटा वाजवा. मंडळी, तुम्ही तुळशीची आरतीमध्ये जय जय तुलसी माता, जय lakshmi श्रीधर प्रिया, विष्णू प्राण प्रिय सखी सुख संपत्ती दान किया, जय जय तुलसी माता ही आरती तुम्ही म्हणू शकता.
मंडळी, त्यानंतर नैवेद्य आणि प्रसाद. तुळशी विष्णू विवाहानंतर नेहमी गोड नैवेद्य अर्पण करतात. त्यामध्ये तुम्ही खीर, पुरणपोळी, साखरेचा हलवा, फळांमध्ये केळी, सफरचंद, द्राक्ष हे ठेवू शकता. मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत नैवेद्य अर्पण करा. मंडळी, त्यानंतर उत्तर पूजा. विवाहानंतर हात जोडून म्हणायचं, श्री लक्ष्मी नारायण तुळशी देवी प्रसन्न होत, माझं घर सुख शांतीने भरून राहो. यानंतर तुळशीची अकरा किंवा एकवीस वेळा प्रदक्षिणा घाला. मग सर्वांनी मिळून आरती करा आणि प्रसाद वाटा. मंडळी, या दिवसाचं आध्यात्मिक महत्त्व म्हणजे तुळशी विवाह केल्याने घरात सुख, शांती आणि प्रेम टिकून राहतं. पतीपत्नीमध्ये मतभेद दूर होतात, आर्थिक स्थैर्य वाढतं, संतती प्राप्ती आणि आरोग्य लाभतं, घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. मंडळी, तुळशी विवाहानंतर काय करावे? त्या दिवशी तुळशीचं पान तोडू नयेत. चार दिवसांनी उत्तर पूजा करा. तुळशीला गंगाजल शिंपडा आणि तिला नवा हार घाला. विवाहानंतर शुभकार्य सुरू करा, म्हणजेच लग्न, गृहप्रवेश, व्यवसाय, मुंज इत्यादी शुभकार्य सुरू करू शकतात. मंडळी, दोन नोव्हेंबर सारख्या पवित्र दिवशी आपण तुळशी विवाह करतो. घरभर दिवे लावतो, फुलांचा सुगंध दरवळतो, मंगलाष्टकाचे सूर घुमत असतात. मंडळी, त्या दिवशी खरंच असं वाटतं की खरोखरच देवी lakshmi घरात आली आहे. संध्याकाळी जेव्हा आरती होते तेव्हा मन आपोआप शांत होतं. मंडळी, शेवटचा संदेश सांगायचं झालं म्हणजे तुळशी विवाह म्हणजे फक्त एक विधी नाही, ती एक भावना आहे. तुळशी आपल्याला शिकवते की शुद्ध प्रेम आणि श्रद्धा यानेच ईश्वर प्रसन्न होतो. म्हणून यावर्षी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तुळशी विवाह प्रेमाने करा, मनाने करा आणि देवीची कृपा नक्की मिळवा. जय तुळशी माता.